An exclusive collection of diamond jewelry by P N G.
अध्यक्ष लोककल्याण फाउंडेशन. आज आम्ही प्रिन्स शिवाजी मराठा बोर्डिंग हाऊसच्या कारभारासंदर्भात आम्ही गेले एक वर्षभर चळवळ चालू केली आहे. आज प्रिन्स शिवाजी मराठा बोर्डिंगमध्ये इतका असंख्य मोठा भ्रष्टाचार आहे. ही संस्था छत्रपती शाहू महाराजांनी एक लोह गोरे गोरगरीब लोकांच्या शिक्षणासाठी स्थापन केली, पण तो उद्देश ह्या लोकांनी विसरून ही संस्था भ्रष्टाचारी संस्था म्हणून केली आहे. आज सध्याचे विद्यमान चेअरमन के जी पाटील यांनी प्रत्येक गोष्टीत भ्रष्टपणा चालू केला आहे. आज स- स- संस्थेची नोकरभरती असो, संस्थेच्या का इतर कामाचा अंदाज असो, इतर कामात काढल्या प्रत्येक कामात कमिशन असो, ह्या गोष्टी इथं अवलंबण्यात आल्या. आज संस्थेच्या बाधेला बाधा देणारी गोष्ट म्हणजे kolhapur शहरात डोंगराळ भाग दाखवून विद्यमान प्राचार्यांची मुदतवाढ देणं इतका गलिच्छपणा आज ह्या संस्थेच्या अ, च्या चेअरमननी केला आहे, हे बरोबर नाही. आता जे स विद्यमान जे न्यू कॉलेजचे प्राचार्य आहेत त्यांना डोंगराळ भागातला माणूस म्हणून एक पत्र दिलं आणि त्या पत्राच्या आधारावर या संस्थेची मला प हिची प्राचार्यपदाची मुदतवाढ दिली. हे संस्थेला शोभणारं नाही. ही संस्था आज शिवाजी पेठेतल्या प्रत्येक घराघरानं ही संस्था मोठी केली. ह्या घरात घरात प्रत्येक लोकं वारावर जेवायला असायची, आज ते वार जेवून तिथली लोकं मोठी झाली. ही संस्था स्थापन केली, ह्या संस्थेचं व- हे वाढवलं. आज इतकी वाईट म्हणजे तुम्हाला वाईट सांगण्यासारखी गोष्ट, ही संस्थेचे प्रिन्स शिवाजी मराठा बोर्डिंग हा उद्देश जो होता बोर्डिंगचा, गोरगरिबांच्या मुलांना वसतिगृह, हा उद्देश ह्या लोकांनी सफल ब- पूर्ण ब- बंद केला. बोर्डिंग बंद झाली. आज गोरगरीब विद्यार्थ्यांना राहायला वसतिगृह नाही. आज मुलींचं मुलांचं बोर्डिंग बंद करून ही संस्था आज शिक्षण संस्था केली. आज ही शिक्षण संस्था फक्त का केली, ही संस्था संस्थेतली मलई खायसाठी म्हणून ती बोर्डिंग बंद केली आणि संस्था चालू केली. अशा पद्धतीचं हे वर्तणूक ह्या चेअरमनांची चाललेली आहे, हे आम्ही कधीही खपवून घेणार नाही. आम्ही आज लोककल्याण फाउंडेशनचे जे सर्व स संचालक मंडळ असेल, आमचे कार्यकर्ते असतील, हे हाणून पाडणार. ह्या संचालक मंडळाला आम्ही घरे घालवणार, हेच ह्यातच आम्ही शांत राहणार. हेच आमचं लोककल्याण फाउंडेशनचं उद्देश. चंद्रकांत दादांनी की मी मला निवेदन मिळालं की मी ह्यावर कारवाई शंभर टक्के करणार आणि आम्ही त्या पद्धतीनं दादांना निवेदन पाठवले, पण दादा कारवाई करतील अशी आमची अपेक्षा आहे.
प्रिन्स शिवाजी मराठा बचाव म्हणजे काय, तर संस्थेचे चेअरमन के जी पाटील यांचा जो मनमानी कारभार चालू आहे त्याला आमचा विरोध आहे. इथले शिवाजी पेठेतले स्थानिक सभासद कोणी नाहीत आणि त्यांच्या इतर गावचे सभासद भरती करून संस्थेत जो गैरकारभार चालू आहे त्याला विरोध म्हणून आम्ही प्रिन्स शिवाजी मराठा बोर्डिंगचे माजी विद्यार्थी आणि शिवाजी पेठेतले स्थानिक नागरिक की जे प्रिन्स शिवाजी मराठा बोर्डिंगचे विद्यार्थी आहेत आणि प्रिन्स शिवाजी मराठा बोर्डिंगवर आणि पर्यायानं शाहू महाराजांच्यावर प्रेम करणारे नागरिक यांच्या वतीनं हे प्रिन्स शिवाजी मराठा बोर्डिंग बचाव म्हणून आम्ही आंदोलन करत आहोत. हे आंदोलन आता फक्त शिवाजी पेठेपुरतं न राहता पूर्ण kolhapur जिल्ह्यात आम्ही हे आंदोलन पसरवू आणि या शासनानं ती व्यवस्थित दखल घेतली पाहिजे. नसेल तर ऐन दिवाळीच्या तोंडावर आम्ही संस्थेच्या मुख्य कार्यालयाला टाळे लावून ती संस्था व्यवस्थित मार्गानं चालवण्याचा आम्ही प्रयत्न करू आणि तशी आमची मागणी आहे. धन्यवाद. मी रवींद्र संभाजीराव चव्हाण, प्रिन्स शिवाजी मराठा बोर्डिंगचा माजी विद्यार्थी आणि हे आम्ही सगळेच प्रिन्स शिवाजी मराठा बोर्डिंगचे विद्यार्थी आहोत.